मित्रांनो, आजकाल असे बरेच लोक आहेत जे स्वतःला उद्ध्वस्त करण्यात मग्न आहेत, कारण दान करताना काही लोक अशा गोष्टी दान करतात जे दान करू नये. आणि भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो व्यक्ती या 7 गोष्टी दुसऱ्यांना देतो तो स्वतःचा नाश करून घेतो, स्वतःचे नशीब उद्ध्वस्त करतो. जर तुम्ही या 7 गोष्टींपैकी कोणतीही गोष्ट दुसऱ्याला त्याच्या कल्याणासाठी देत असाल तर समजून घ्या की तुम्ही तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करत आहात. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या God is great चॅनलमध्ये. आजकाल मित्रांनो, आपल्या घरातील दोष दूर करण्यासाठी अनेकांनी सांगितलेले उपाय ज्यांना तुम्ही 100% श्रद्धेने करत असाल आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गाचा अवलंब करून घराची दिशा आणि स्थिती दोन्ही बदलत सुद्धा असेल, परंतु अशी काही चूक करून आजकाल माणूस स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेत आहे. म्हणजे तो स्वतःच चुका करतो. मग तो म्हणतो, हे परमेश्वरा, तू माझ्यासोबत असे का केलेस? तो देवाला नशिबाला दोष देऊ लागतो. मित्रांनो, कधी कधी जेव्हा आपण अशा गोष्टी करतो तेव्हा आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येऊ लागते आणि घराची स्थिती आणि दिशा दोन्ही बिघडते. मित्रांनो, चुकूनही या 7 गोष्टी कोणालाही देऊ नका, नाहीतर तुम्हाला रस्त्यावर यायला थोडाही वेळ लागणार नाही. भगवान श्रीकृष्णाच्या मते एखाद्या व्यक्तीने आपल्या घरातील या वस्तू चुकूनही इतरांना उधार देऊ नये किंवा भेट देऊ नये. त्या गोष्टींसोबतच लक्ष्मीही घरातून बाहेर पडते. आपल्याला लहानपणापासून शिकवले जात आहे की इतरांना मदत केल्याने आणि इतरांना दान केल्याने माणसाला पुण्य मिळते. भगवान श्रीकृष्णाच्या मते जे लोक चांगले कर्म करतात त्यांना चांगले फळ मिळते. पण काही गोष्टी अशा असतात ज्या तुम्ही चुकूनही इतरांना देऊ नये, कारण जर तुम्ही त्या दुसऱ्यांना दिल्या तर या गोष्टींसोबतच तुमच्या घरातील सुख समृद्धीही निघून जाते, कारण तुमच्या घरातील शांती आणि आनंद या गोष्टींशी निगडीत आहे. या गोष्टी तुम्ही इतरांना दिल्यास तुम्हाला गरिबीला सामोरे जावे लागू शकते. आपले घर वास्तुशास्त्रानुसार चालले पाहिजे असे अनेकांचे मत असते. जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्राचे पालन केले नाही तर त्याच्या घरामध्ये विनाशाची चिन्हे दिसू लागतात. परंतु तुम्हाला बर्बाद होण्याची गरज नाही, आपले घर वाचवावे लागेल. तुमच्या घरात राहणारा प्रत्येक सदस्य चांगला होईल यासाठी स्वयंपाकघरात ही चूक कधीही करू नका. आणि देव म्हणतो की जो कोणी चांगली पूजा करतो त्याला मी स्वीकारतो, त्याची प्रत्येक गोष्ट इच्छा मी पूर्ण करतो. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये मनापासून जय महालक्ष्मी लिहा. मित्रांनो, विष्णू पुराणात या गोष्टी सांगितल्या आहेत. या गोष्टी देवी लक्ष्मीशी संबंधित मानल्या जातात आणि आपल्या जीवनात देवी लक्ष्मीचे किती महत्त्व आहे हे आपण सर्व जाणतो. ज्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा असते तिथे नेहमी धन, समृद्धी, सुख, शांती येते. महालक्ष्मी कोणत्याही कारणाने कोपली तर घरातील सुख, संपत्ती आणि वैभवही नष्ट होते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीशी संबंधित अशा काही गोष्टी आहेत ही इतरांना कधीही कर्ज म्हणून देऊ नका, हे तुम्ही लक्षात ठेवावे.
जो आजच्या दिवशी या 7 गोष्टी चांगल्या प्रकारे जाणतो किंवा तो ते कोणालाही देत नाही, त्यामुळे त्याच्या घरात सुख शांती नांदते. आज मित्रांनो, काही झाले तरी तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती असणे आवश्यक आहे. माणसाला असे वाटते की त्याच्या जीवनात सुख शांती असावी, घरात पैशाची कमतरता भासू नये. पण माणसाची ही इच्छा केवळ मेहनत करून पूर्ण होत नाही. अनेक वेळा असे घडते, मेहनत करूनही चांगले उत्पन्न असूनही घरात पैशाची कमतरता भासते. याचे कारण म्हणजे जाणून बुजून किंवा नकळत झालेल्या चुका. शास्त्रात अशी अनेक धोरणे सांगितली आहेत ज्याचे पालन केल्यास जीवनातील अनेक समस्या दूर होऊ शकतात. मित्रांनो, एवढेच नाही तर या धोरणांचे पालन केल्याने कुटुंबात नेहमी आनंद राहतो. महालक्ष्मीची कृपेने कधीही पैशाची कमतरता भासत नाही. गरुड पुराण हा हिंदू धर्माचा महत्त्वाचा ग्रंथ मानला जातो. अशा अनेक गोष्टींचा त्यात उल्लेख आहे ज्यामुळे गरिबी आणि निराधारपणा येतो. या गोष्टी करणे आजच सोडा, नाहीतर तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. आता इथे काही मित्र असतील जे वास्तुशास्त्राचे ज्ञान नसल्यामुळे माझे म्हणणे हलक्यात घेतील, परंतु नेमकी 100% माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, लक्षपूर्वक पहा आणि ऐका. पहिलीच गोष्ट आहे पत्नीचे दागिने. मित्रांनो, महिलांचे दागिने हे महालक्ष्मीचे प्रतीक मानले जातात. सुंदर दागिन्यांनी सजलेली स्त्री महालक्ष्मीचे प्रतिबिंब दिसते. त्यामुळे जेव्हाही आपण दागिने खरेदी करतो तेव्हा प्रथम ते देवी लक्ष्मी समोर ठेवतो आणि तिची पूजा करतो आणि मगच ते घालतो. घरातील महिलांना घरची लक्ष्मी मानले जाते. त्यांच्या गळ्यात दागिने असणे हे सुख आणि समृद्धी दर्शवते. त्यामुळे तुम्ही तुमच्या पत्नीचे दागिने कोणालाही उधार देऊ नका किंवा दान करू नका आणि इतरांना वापरण्यासाठी देऊ नका. विशेषतः विवाहित महिलांनी त्यांचे मंगळसूत्र, पैंजण आणि पायाच्या जोडव्या इतर कोणत्याही महिलेला देऊ नयेत. त्यामुळे त्या दागिन्यांसह घरातील बरकत आणि सौभाग्यही निघून जाते आणि देवी लक्ष्मी अत्यंत क्रोधित होते. त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी हे दागिने इतरांना वापरायला देऊ नका. मित्रांनो, अशा अनेक स्त्रिया आहेत ज्यांना स्वतःचे दागिने आवडत नाहीत आणि इतर महिलांच्या दागिन्यांची शैली आणि डिझाईन आवडतात, ज्यामुळे महिला दागिने घालताना बदलतात. पण मित्रांनो, असे करण्याचा अर्थ असा आहे की तुम्ही देवी लक्ष्मीजीला स्वतःपासून दूर करत आहात आणि त्यांना घराबाहेर पाठवण्याची तयारी करत आहात. कारण दागिने किंवा आभूषण हे महालक्ष्मीजींचे प्रतीक आहे आणि तुम्ही स्वतःचे दागिने परिधान केले पाहिजेत, कोणीही दुसऱ्याचे दागिने घालू नयेत. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे झाडू.
मित्रांनो, झाडूचा वापर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि ते माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. झाडूमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो असे मानले जाते. त्यामुळे कधीही झाडू कोणाला उधार देऊ नका किंवा दुसऱ्या घराचा झाडू वापरू नका. जर झाडू खराब झाला असेल तर तो वाहत्या पाण्यात फेकून द्या, परंतु तो कोणालाही उधार देऊ नका किंवा कचरामध्ये टाकू नका. कारण जर तुमच्या घराचा झाडू दुसऱ्याने वापरला तर त्याचा तुमच्या घरातील सुख शांतीवर नक्कीच परिणाम होतो. यासोबतच हेही लक्षात ठेवा की तुमच्या घरात कधीही इतरांच्या झाडूचा वापर करू नका, कारण असे केल्याने त्यांच्या घरातून नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात येऊ शकते. झाडू नेहमी लपवून ठेवावा, बाहेरून येणारे कोणी पाहू शकणार नाही अशा ठिकाणी ठेवा. झाडू मोकळ्या जागी ठेवल्यास घरात वास्तुदोष होऊ शकतात. यासोबतच घरातून तुटलेली झाडू लगेच फेकून द्यावी, पण हेही लक्षात ठेवा की झाडू बेडखाली ठेवू नये, स्वयंपाकघरातही ठेवू नये. यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे होऊ शकतात. आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की आपण कधीही झाडूवर पाऊल ठेवू नये. झाडूवर पाऊल ठेवले तर लक्ष्मीचा अपमान केल्यासारखे आहे. झाडूवर पाऊल ठेवल्याने घरात वास्तुदोष निर्माण होतात आणि आर्थिक नुकसानही होऊ शकते. जर तुम्ही घरात झाडू ठेवत असाल तर तुम्हाला ते ठेवण्याचे योग्य वास्तू नियम माहीत असणे आवश्यक आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहते आणि घरात समृद्धी येते. मित्रांनो, घरातील कोणतीही व्यक्ती घरातून बाहेर पडताच कधीही झाडू वापरू नये, झाडू मारू नये. या पलीकडे जाणाऱ्या व्यक्तीला त्याच्या कामात यश मिळत नाही. मित्रांनो, एवढेच नाही तर तुमच्या घरी नवीन सून आली असेल किंवा तुमच्या मुली घरातून सासरी जात असतील तर लगेच झाडू मारू नका. असे केल्याने तुमच्या घरातील लक्ष्मी नष्ट होऊन तुम्हाला आर्थिक नुकसान होऊ शकते असे मानले जाते. तिसरे म्हणजे सूर्यास्तानंतर दूध, दही, तांदूळ, नारळ, पीठ अशा पांढऱ्या वस्तूंचे दान करणे किंवा इतरांना उधार देणे अशुभ मानले जाते. असे मानले जाते की पांढऱ्या गोष्टींमुळे लवकर वाईट नजर आपल्या घराला लागते. त्यामुळे सूर्यास्तानंतर घरातील वस्तू इतरांना देऊ नये. या गोष्टी दान केल्याने तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होऊ शकते. कुणाला द्यायचे असेल तर बाजारातून विकत घेऊन त्यांना देऊ शकता, पण ते तुमच्या स्वयंपाकघरातून घेऊ नका आणि चुकूनही इतरांना देऊ नका. विशेषतः मीठ चुकूनही देऊ नये.
चौथी गोष्ट मित्रांनो, माता लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे. आपल्या घरात महालक्ष्मी नेहमी विराजमान असते. घरामध्ये महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण नेहमी असे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तेथे संपत्तीत नक्कीच वाढ होते. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या पत्नीकडे काही पैसे ठेवले असतील तर ते पैसे कोणालाही उधार देऊ नका. जर तुम्ही तुमच्या पत्नीने ठेवलेले पैसे एखाद्याला उधार दिले तर लक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाते आणि भविष्यात तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. विशेषतः एकादशीच्या दिवशी आपल्या तिजोरीत ठेवलेले पैसे इतरांना देऊ नका. 5. महालक्ष्मी ही प्रेमळ दयाळूपणाची मूर्ती आहे, जी संपत्ती आणि चांगले भाग्य देते. याशिवाय ती अन्नपूर्णाही आहे. त्यामुळे अन्न सेवन करण्यापूर्वी माता अन्नपूर्णाचे आभार मानले पाहिजेत. स्वयंपाकघरातील स्वच्छता आणि समृद्धी ही पाचव्या गोष्टी इतकीच महत्त्वाची आहे. होय, तुम्ही स्वयंपाक केलेली भांडी किंवा पॅन इतरांना वापरण्यासाठी किंवा कर्जासाठी कधीही देऊ नका. या गोष्टी इतरांना दिल्यास तुमचे नशीबही त्यांच्यासोबत जाते. माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळे हे कधीही करू नका. तुमच्या घरची पोळपाट, लाटणी इतरांना कधीही वापरण्यासाठी देऊ नका, अन्यथा तुमच्या घरात अशुभ वास करू शकेल. मित्रांनो, सहावी गोष्ट म्हणजे चाकू, कात्री, तलवार इत्यादी धारदार वस्तू कधीही दान करू नयेत. असे करणे ज्योतिषशास्त्रात हानिकारक असल्याचे सांगितले आहे. तीक्ष्ण वस्तूंचे दान केल्याने कुटुंबातील सुख शांती बिघडते. याशिवाय कुटुंबातील सदस्यांमध्ये तणाव वाढून नातेसंबंध बिघडण्याची शक्यता आहे. अनेक वेळा लोक इतर गोष्टींसोबत स्टीलची भांडी दान करतात, परंतु ज्योतिषशास्त्रानुसार स्टीलची भांडी दान करणे आपल्या घरासाठी अशुभ ठरू शकते. धार्मिक श्रद्धेनुसार स्टीलची भांडी दान करणे कुटुंबातील सुखशांती बिघडते, भांडणे होतात, त्यामुळे घरात आर्थिक कोंडी निर्माण होते. त्यामुळे स्टीलची भांडी दान करणे टाळावे. तुम्हीही स्टीलची भांडी दान करत असाल तर भविष्यात असे करू नका. प्लास्टिकपासून बनवलेल्या वस्तू कधीही दान करू नये. सूर्यास्तानंतर कांदा आणि लसूण दान करू नये. मित्रांनो, त्यासोबतही एक गोष्ट आहे, फाटलेले ग्रंथ आणि पुस्तके. असे मानले जाते की फाटलेले ग्रंथ आणि पुस्तके कधीही दान करू नयेत. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तसेच श्री स्वामी समर्थांचा जयघोष करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.